बापू, ए बापू गो, ओ, ए मेला बे. हा, उद्या माझ्या लग्न आहे, मस्त मजाच मजा आहे. आला कत्ता कत्ता बोलू न कत्ता कत्ता कलू का समजे नाही. माझ्या बापूने विचारून पाहतो. बापू, ए बापू गो,
कशाला ओरडते रे?
बाहेर ये ना का.
काय झालं बाबा?
बापू, उद्या माझ्या लग्न आहे, तर मग ते पहिलं बोलल का मी पहिलं बोलू का?
हो. बोला. चला नवीन छोकरा आपल्या घरी येते रे, चला आपण बोला.
अच्छा अच्छा, मी पहिलं बोलू.
हा
बरं बापू, मला एक सांग, ते वरती झोपल तर मी खालतं झोपू का?
हा, चला तू घराच्या बाहेर झोप, घराच्या बाहेर झोप तू. तू झोपेल वरती झोपते बोलते.
तत्ता ना म्हणलो का, ते बेडवर झोपल तर मी खाली झोपू का म्हणलो?
नाही, चला बेडच्या खाली झोप तू. मला विचारते रे. हा बापू माझ्या लग्न करून दे, बापू माझ्या लग्न करून दे. चला आता उद्या लग्न आहे तर मला विचारते रे कधी विचार. हा मला हे विचार, चला उद्या का बनवू?
टाका बनवून,
हा गुलाबजामुन,
हा गुलाब जांभई बनवून, जिलंबी, बालूशाही न पनीरची भाजी.
हा जिलेबी, बालूशाही. शाला तू जे बोलशील ते बनव रे.
आत्ता लग्न करू ना, धूम धडाक्यात लग्न करू मस्त पैकी.
हा करू करू करू. शाला एकच लग्न आहे आपल्या घरी, लागेल थोडा पैसा खर्च करू.
हा, एकच लग्न आहे ना, पुरं धूम धडाका.
हा चला.
वा शेठजी, काय मस्त पैकी लग्नाची तयारी चालली वाटते.
हा <laughs> आ? ओ नंदबाई, शाला उद्याच्या लग्न आजच नवरी आणून दिला तू?
हं? ओ शेठजी, आता हे लग्न होणार नाही.
का नंदबाई शाला मजा करते, का मजा करते तू? हा
मजाक करते? माझी आई कधीच मजाक करत नाही. जे काय बोलते ना अगदी सत्य बोलते ती.
हा असा कसा शता बोलते? शाला उद्याच्या लग्न आहे ना, उद्या शाला लग्न नाही म्हणते. हा लग्न का होणार नाही?
का होणार नाही म्हणजे तुमच्या पोरामध्ये जास्तच फाल्ट आहे. बघा बघा.
शाला पाल्ट आहे, कोणता पाल्ट आहे, कोणता पाल्ट आहे?
हा?
अहो, तुमच्या मुलाला वेड्याचे झटके येतात आणि असल्या मुलाशी मी लग्न करायचं?
शाला वेळेचे झटके येते बोलते. शाला तुझ्या घरी 2 महिने येऊन होता तो, होता का तो? तुला कसा माहित झटके येते म्हणून? हा होता का बोल ना तू. हा
आवाज खाली.
तुझ्या सुता होतो रे. शाला माझ्या घरी येते ना मला आवाज कर. तुझ्या बापाच्या घर हो, तुझ्या बापाच्या घर हो, तुझ्या आजाच्या हो का मायाच्या हो तुझ्या? शाला मला धमकी देते, माझ्या घरी येते मला धमकी देते. ते सुताव शाला फक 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 खाते बेशरम. हा
माझी सोन्यासारखी पोरगी या वेळाला देणार नाही.
हा शाला तुझा सोना आहे आणि माझा चांदी आहे.
काय? हा? हा, चांदी आहे म्हणे.
शाला माझा बी पोरगा सोना आहे.
हा.
हा बापू का बोलते रे?
म्हणली तो तातुबाई उद्या लग्न होणार नाही.
उद्या लग्न होणार नाही.
हा.
मी तोतला होतो का भोकना होतो का तकना होतो तर तुमच्या दोघां मायले की डोळे फुटले होते का दिमाग चोकताय वा?
हा बरोबर आहे, बरोबर बोलला रे.
नाही लावू लावू माझ्या बापूकडून पैसे नेत होती तर कधी गुल्लू गुल्लू खात होती ना पोरीचा लग्न लावायला का दुखला?
हा हा हा
अ शेटजी, कधी
हा
थांब सातूबाई.
दिला पैसे? पैसे कधी दिले?
हा पैसे कधी दिले?
पैसे कधी दिले? हा?
शाला ताव नको मारू.
हा?
शाला दिलं तर दिलं, जाऊ दे. पण मी का म्हणतो भाई, शाला याच्या लग्न लावून शिन टाकू म्हणजे आपण मोकळे होऊ.
हा. का? अहो शेटजी, माझी पोरगीच नाही म्हणते तर मी तरी काय करू शकते बोला.
हो शाला पोरगी नाही बोलते नाही त्याला दवाई नाही.
दवाई नाही.
तर एक काम करू शाला, याच्या लग्न कॅन्सल झाला, शाला आम्ही लग्न लावून शिन टाकू.
बोला. काय
शाला बोला माझा फिट्ट झाला, तुझा गेला, जाऊ दे शाला, एकाच्या जोडला एकाच्या गेला, जाऊ दे.
अ शेटजी, तुमच्यासारख्या म्हातारड्याशी मी लग्न करेन असं तुम्हाला वाटलंच कसं? मला लग्न कर.
शाला मला बुड्ढा बोलते रे. शाला पैसा न्यायचा तर शाला जवान दिसलो आणि आता शाला लग्न का टाइम आला तर बुड्ढा बोलते.
हा.
हा आता शाला मला समजला. शाला पैसे मागायचे तर गुलू गुलू बोलला आणि आता शाला छोकरी द्यायची आहे तर नाही म्हणते, हे बेईमानकी करते.
ए, कधी कधी दिले पैसे?
बापू याच्यावर उपाय काय रे?
बापू
हा
काय काय?
हो सातूबाई, तुझी पोरगी कोणती थादली आहे वा?
ए
हेलम लवली लावते म्हणून भुली भुली दिसते, नाही तर कुठला नाही होऊन गेले.
हा
कुत्तर तोंड दिले, तिलम तोंड दिले.
मग
ए तोतड्या.
हा
तो नको म्हणून बापू तू इथं मायले पोतको,
ए
हा हा हो बरं.
मी या दुबुकलीले पोतको तो. ये ये तू
हा शाला हो रे.
ये बोल.
बोला मी तिका आडवा होते रे.
तू अलवा हो बापू.
कस्सा घराच्या बाहेर जाते शाला रातभर धोतीला बांधून ठेवते.
हा
धोतीला बांधते मी आता, कशी पदराला बांधते बघ म्हणा टेन्शन.
बापू बदनाले बांधतो म्हणते का? तुझ्या धोतलापेक्षा इथं पदल लंबा आहे का गा? तू ये ये बुनल्या बालाचे ये बोल.
होते बाबा.
अरे बाबा, होते. अरे शाला होते बाबा, बापरे दुखते. अरे बाबा दुखते.
बस.
शाला गटा पडते का रे, एका जागी मारते, एका जागी मारते. अरे बाबा, अरे बाबा, शाला तू कशाला मार? तू मार. होते रे बाबा, होते. शाला किती मारते.
अ शेठजी, पैसे पाहिजेत? आ?
काय बोला
नको.
बहुत चांगलं बाई आहे तू, चांगलं.
बोला. लगीन करायचं का?
अ, काढा लवकर
अर्धे काकाडा बोलते रे, का काढू? अरे शाला नाव सांग ना, का काढू?
काढा.
अरे
अ! अरे वा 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 वा.
तुझ्या बापाच्या.
माझ्या बाहेर अंगा पाच घेऊन ये.
देते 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 बाबा.
काढा. काढ.
आई, काहीच नाही याच्यात.
याच्याकडे आहे ना.
आहे का? थांब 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 थांब.
मारते तू बाई
ए तसं ना काय.
निन्ना हला मात्र
शाला बापराची सोना नाही पाहला.
ए
शाला कोणाला शोला म्हणते, हा सोना हो का? शोला कसा राहते हे मशीन नाही होत आता होते ना. शाला किती मारते तू, किती मारते.
तुम्हाला मलती ना पालती म्हणून गावभर फिरतील.
होते होते.
जाऊ जाऊ पडते, जाऊ जाऊ पडते हा? जवान पोरीवर हा खेळणं जाऊ जाऊ पडते म्हणजे किती म्हणावायला किती जोर.
माझा अंकुल पडत होता. दिसताय ना? एवढा मला
त्याला मार खाऊ खाऊ सुजून गेला, कुठे दुःख लागते.
ओय, चल का.
चल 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 चल.
जा जा बाबा जा. बापरे. अरे, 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 अरे. दुखत रे बा.
शेटजी, मी काय म्हणते, बाय.
कुठे आहे तुझी माय? नाही नाही बा नाही.
येतय माझी माय.
अहो तुझ्या धर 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 आहे धर.
चल, नांदाला लागायचं नाही. दे ए, दे इकडे. सामान घे, दे, चल चल दे.
हा घेऊन जा, हा घेऊन जा, हा दोतर घेऊन जा.
ए, ए, कामाचं नाही.
नाही तुला पांघरा देतो घेऊन जा.
ए, आम्हाला काय कामाचं नाही येते. चल का, चल लवकर, सोनं मिळलं, चल लवकर.
माझ्या दंडाने तुला कामात लागेल.
हा.
नेना कुपाले मेला होते नेना.
ए, तुमचा गंडा आता, चल लवकर.
बापरे बापू, कुतलीवानी येऊ येऊ पडल्या का दोघा मारले की तोती तोती मारलं का?
चला एका जागी मारलं रे, एका जागी मारलं गड्डा पडला.
गद्दा पडला त्याच्या खाली नाही मारलं ना, बला झाला बापू.
अहो नाही बापा तुला कटी कटी मारलं बा.
बापू पुलवून थुदोलं न मागवून थुदोलं का?
बाबा उठशील का?
उत्तम पाहतो
उठ उठ. चला हाड मावला का रे?
पुरा किमा किमा केलंगा हट्टीचा. तू उठू शकतेस?
हो मी उठतो बाबा.
पाय पाय उठ उठ उठ.
मोठ
सत्यानाश बापू.
काढी दे.
हळू हळू उठ. अरे बापरे बापू, तो ना तीन लग्न करू का मी?
कशाला मार खाल्ला ना करून माझ्याशी लग्न कर.
बापू माझं लग्न करून दिले का? बापू माझं लग्न करून दिले.